महापालिकेच्या शाळेत विद्यार्थ्यांचे आयुक्त सौरभ राव यांनी केले स्वागत. नवीन शैक्षणिक वर्षाच्या पहिल्याच दिवशी सकाळी महानगरपालिकेच्या वर्तकनगर येथील एकाच प्रांगणातील शाळा क्रमांक चव्वेचाळीस, चाळीस, तीस आणि वीस मधील विद्यार्थ्यांचे महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी विद्यार्थ्यांचे गुलाबपुष्प देऊन स्वागत केले. तसेच सावरकर नगर येथील शाळा क्रमांक एकशे वीस मध्येही आयुक्तांनी विद्यार्थ्यांचे स्वागत केले. या प्रसंगी विद्यार्थ्यांनी शाळेतील सर्व उपक्रमात सहभागी व्हावे, भरपूर अभ्यास करावा आणि आईवडिलांना समाधान मिळेल असे यश मिळवावे, असं आयुक्त राव यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधताना सांगितले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या निर्देशाप्रमाणे शाळांचं रूप बदलले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या निर्देशाप्रमाणे शाळांचे रूप बदलले जात आहे, त्याचा विद्यार्थी आणि शिक्षक यांना फायदा होईल, असंही राव म्हणाले. विद्यार्थ्यांचे स्वागत केल्यावर काही वर्गामध्ये जाऊन आयुक्त राव यांनी विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. नवीन कोरी पाठ्यपुस्तके विद्यार्थ्यांना दिली. यावेळी माजी ज्येष्ठ नगरसेवक दिलीप बारटक्के, अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी, उपायुक्त सचिन पगार, गटाधिकारी संगीता बामणे, शिक्षण व इतर विद्यार्थी उपस्थित होते.